ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
भुजबळांच्या बाबतीत अजित पवारांनी करेक्ट कार्यक्रम केल्याचं म्हणलं जात आहे. सोळा वर्षाचा जुना हिशोब त्यांनी पूर्ण केला असं म्हणलं जाते. नेमकं काय आहे हे प्रकरण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्पणा, तुम्ही पाहताय तिचा जागर न्यूज. साल एकोणीसशे नव्याण्णव शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. त्यानंतर लगेचच विधानसभा निवडणुका पार पडल्या. काँग्रेससोबत नव्यानं निर्माण झालेली राष्ट्रवादीही सत्तेच्या खुर्चीवर विराजमान झाली. महत्त्वाचं म्हणजे पक्षाचा जनाधार वाढावा यासाठी शरद पवारांनी छगन भुजबळांना थेट उपमुख्यमंत्री पदावर बसवलं. भुजबळ राष्ट्रवादीचे पहिले उपमुख्यमंत्री बनले. तेलगी घोटाळ्यात भुजबळांचा राजीनामा. भुजबळांची ही पहिली इनिंग सव्वा चार वर्षे चालली. पण तेलगी स्टॅम्प घोटाळ्यात भुजबळांचं नाव आलं आणि तेवीस डिसेंबर दोन हजार तीनला भुजबळांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर एक वर्ष विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यानंतर पुढची चार वर्ष आर आर पाटील राष्ट्रवादीकडून उपमुख्यमंत्री बनले. संधी चालून आली, पण भुजबळांची बाजी. याच मंत्रिमंडळात शरद पवारांचे पुतणे अजित पवारही होते. अजितदादांच्या राजकीय महत्त्वाकांक्षांना या काळात धुमारे फुटू लागले होते. राज्याचं उपमुख्यमंत्रीपद मिळवण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू होते. त्यामुळे दोन दशकांपूर्वीच भुजबळ आणि अजित पवारांच्या सुप्त संघर्षाला सुरुवात झाली होती. या दोघांसाठीही उपमुख्यमंत्रीपदाची संधी चालून आली ते सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर. मुंबईवर झालेल्या सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या दहशतवादी हल्ल्याला जबाबदार धरत शरद पवारांनी आर आर पाटलांचा गृहमंत्रीपदाचा आणि उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा घेतला. त्यामुळं तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनाही राजीनामा द्यावा लागला. देशमुखांच्या जागी काँग्रेस हायकमांडनं अशोक चव्हाणांना संधी दिली, तर तिकडे राष्ट्रवादीत भुजबळ आणि अजित पवारांमध्ये उपमुख्यमंत्री बनण्यासाठी संघर्ष सुरू झालं. सन दोन हजार आठच्या त्या संघर्षात अनुभवी छगन भुजबळ वरचढ ठरले. दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री बनले. त्यामुळं नाराज झालेले अजित पवार पुढचे काही दिवस not reachable झाले. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीला घवघवीत यश मिळालं. त्यानंतर अशोक चव्हाण आणि छगन भुजबळांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. अजित पवारांना पुन्हा एकदा चरफडत बसावं लागलं. मात्र आदर्श घोटाळ्यात नाव आल्यानं अशोक चव्हाणांना राजीनामा द्यावा लागला आणि ती संधी साधत अजित पवारांनी भुजबळांना उपमुख्यमंत्री पदावरून हटवण्याच्या हालचाली सुरू केल्या. उपमुख्यमंत्रीपद स्वतःकडे घेण्यासाठी त्यांनी पक्षात दबाव तंत्राचा वापर केला. अजित पवारांचे विश्वासू विलास लांडेंनी पक्षाच्या आमदारांच्या सह्यांची मोहीम सुरू केली. बहुतांश आमदारांनी अजित पवारांच्या नावासमोर सह्या केल्या. त्यामुळे भुजबळांना बाजूला करून अजित पवारांना उपमुख्यमंत्री करण्याशिवाय शरद पवारांसमोर पर्याय राहिला नाही. अकरा नोव्हेंबर दोन हजार दहा रोजी पृथ्वीराज चव्हाणांच्या मंत्रिमंडळात अजित पवारांनी पहिल्यांदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यानंतर देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे आणि आता पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात अजित पवार उपमुख्यमंत्री बनलेत. मात्र आता राष्ट्रवादीची कमान ही अजित पवारांकडेच असल्यानं अनुभवी छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून बाहेरचा रस्ता दाखवल्याची चर्चा आहे. अजितदादांनी करेक्ट कार्यक्रम करत सोळा वर्षांपूर्वीचा हिशोब चुकता केला, अशी चर्चा आहे. छगन भुजबळ असतील काय, वळसे पाटील असतील काय आणि प्रफुल्ल पटेल काय? राष्ट्रवादी एकसंध असताना अजित पवारांचं या नेत्यांसोबत कधीच पटलं नाही. संधी मिळताच अजित पवारांनी भुजबळ आणि वळसे पाटलांना मंत्रिमंडळातून बाहेर काढून जुना हिशोब चुकता केल्याचं बोललं जातंय.